नमस्कार, मी Abhay Arge, गोखलेनगर, पुण्यात राहायला आहे. आज तुम्हाला मी माझी छोटीशी बाग दाखवतो. एकंदरीत छोट्याच टेरेसवर छोटीशी बाग, अगदी व्यवस्थित. फळांची झाडं आहेत, फुलांची झाडं आहेत, भाज्या आहेत, सर्व प्रकारची झाडं आहेत. असं आहे माझं छोटंसं गार्डन. तर मी तुम्हाला सगळं रीतसर दाखवतो, कसली कसली झाडं आहेत, कशी कशी आहेत. सुरुवात आपण अंजीरपासून करू. हे आपलं अंजीरचं झाड, आता याला सुरुवात झाली छोटी छोटी फळं यायला. सगळ्या सगळ्या फांद्यांना छोटी छोटी फळं आहेत आणि छोट्या डब्यात आहे. आपलं पेंटिंगचा डबा त्याच्यात. हे जाम आहे, आता जाम नाही आहे त्याला, पांढरं जाम. इकडं आपलं गुलाब. सतरा जून दोन हजार पंचवीस, आज पहिलाच व्हिडिओ माझा. ॲडेनियम आहे. हे सगळी दोन दोन तीन तीन दोन दोन तीन तीन वर्षाची आहेत. हे सहा वर्षाचं आहे. त्याला फुलं चालू होतील. काहींना आली आहेत, काहींना येतील. हे संत्र्याचं झाड, फळं काढून झाली आहेत. आता शेवट शेवटची थोडीशी दोन चार दोन चार फळं इकडं तिकडं आहेत. इकडं आपलं कलिंगडचा वेल आला आहे. त्याची फळं काय राहत नाही, गळून जातात ते. हे टमाटर, टमॅटो आली आहेत, बरेच टमॅटो आले, भरपूर टमॅटो आलेत, काढून पण झालेत. तिकडं वांग्याचं आहे, इकडं आळू आहे. हे आपण आमटी करता जी आळू वापरतो ती आळू आहे. इकडं आपण जी वडी करता जी आळू वापरतो ती आहे. भरपूर मोठी मोठी पानं पावसामुळे.
इकडं पण टमॅटो, याला पण भरपूर टमॅटो आहेत. हा दोडका, दोडका आत्ताच लावला, एक महिनाच झाला, तर एवढा एवढा झाला आहे तो. फुलं येतात ते बघू आता. इकडं आपले वांगी सगळे, हे वांगीचं सेक्शन, पूर्ण वांगी, वांगी पण आलेली आहेत भरपूर. इकडे, इथे, तिकडे. हा मोगरा आता संपत आला, त्याची फुलं थोडी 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 राहिली. बेल, तुळशी वृंदावन, इकडे एक जास्वंद आहे, इकडे एक मोगरा आहे. हे फायकस आहे, हे बोन्साय केलेलं फायकस आहे. पुदिना आहे, भरपूर पुदिना काढून झाला, परत अजून आहेच. कारलं छान असं कारली येतात. आता सुरुवात होईल फुलं, आत्ताच नुकतीच फुलं यायला सुरुवात झालेली आहे. छोटे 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 कळ्या आल्यात. हे असं वरशेड थोडंसं करून त्याच्यावर फिरवतो आता. तर एक वांगी आहे. हे आम्रपाली, आज सतरा जून दोन हजार पंचवीस त्या तारखेला सुद्धा आम्रपालीची फळं आहेत. आम्रपाली आंबा. हे आपली मिरची आता सुरुवात झाली त्याला, मिरची थोडी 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 इकडनं तिकडनं दिसायला लागली. बारके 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 बारकी मिरची आहे आता. इकडं पण मिरची. हे सगळं आपलं वीस लिटरच्या डब्यामध्ये सगळे झाड आहेत. ही डबल बी. आता पण याला पण थोडं थोडीशी फुलं दिसायला लागली.
इथं घर, रंगीत तगर. हे आपला बारामासी आंबा. आता याला मोहर येईल, म्हणजे आत्ता यानंतर आता मोहर त्याला स्टार्ट होईल. आणि सगळीकडनं त्याला बट यायला लागल्यात, छोट्या छोट्या बट यायला लागल्यात. ह्याच्यातनं आता मोहर येईल. वर्षातनं तीन वेळा जर व्यवस्थित माती खत असेल तर वर्षातनं तीन वेळा आंबा येतो. इकडं आपलं सफरचंद दोन तीन वेळा येऊन गेले सफरचंद. फोटो आहेत माझ्याकडं. आत्ताच याची कटिंग केली तर आता हे नवीन नवीन फांद्या फुटल्यात. ॲडिनियम शेप दिला त्याला थोडासा. हे सगळे दोन दोन तीन तीन वर्षाचे झाड आहेत. हे जास्ती, हे आठ ते दहा वर्षाचं झाड आहे. असे झाडं आहेत. इकडे बोगनवेले, ही शोची फुलं आहेत. जास्वंद आहे, इथं तमालपत्र आहे, तगर आहे, गुलाब वगैरे आहेत छोटे छोटे, वड आहे. हा वड आता नेऊन डोंगरात लावायचा आहे. इकडं मोसंबी आहेत, चायनीज मोसंबी म्हणतात त्याला. इकडं फळं आहेत मोठी मोठी, छोटी पण आहेत. मोठ्या प्रमाणात फळं येतात ते. इथं फुलं लागायला लागली, मोठ्या प्रमाणात फळं येतात त्याला आणि खायलाही खूप छान, आंबट गोड अशी खूप छान फुलं फळं आहेत त्याची. इकडं आपला केशर पाच सहा सहा फुटाच्या आसपास आला आहे. अजून याचं फळं घेतलं नाही, आता यावर्षी त्याची एक दोन फळं घ्यायची आहेत. इकडं आपलं डाळिंब आहे, आहेत डाळिंब आत्ता. तर कटिंग केली होती, आता नवीन पालवी आली आहे, त्याला परत थोडीशी कटिंग केली की हे असं डाळिंब भरपूर आहे. तर याला फुलं येतील आता, याला कटिंग केली की याला फुलं लगेच चालू होतील. ही काकडी, छोट्या छोट्या काकड्या लागल्यात आत्ता, पण भरपूर लक्ष ठेवायला लागतं. कीड हे काय याला कीड इथं मारली बघा, त्याला लगेच पिशव्या घालायला पाहिजे.
इथं पेरू आहे, पेरूला आता फुलं यायला लागली आहेत. आपला रेग्युलर साधा पेरू आहे छोटासा. इथं फुल आहे, इकडं फुलं आहेत. खूप छान आणि गोड पेरू आहे, छोटाच आहे पण गोड पेरू आहे. इकडं आपल्या इकडं तुत्तू आहे. तुत्तूची आत्ताच लावली झाडं, कटिंग लावलं होतं, चांगलं फुटले ते. हे लिंबू, हे सीडलेस लिंबू आहे आणि असं काकडीसारखा असा मोठा होतो तो, असा एवढा एवढा होतो, बी नाही त्याच्यात. इकडं अर्जुनचं झाड आहे, हे राशीप्रमाणे मिळतं झाड. जास्वंद आहेत, छोट्या छोट्या कळ्या आहेत, आता फुलं काढून नेली सकाळी. इकडं आपलं द्राक्ष, हा द्राक्ष आहे, हिरवा द्राक्ष, दोन अडीच वर्ष झाड आहे, अडीच ते तीन वर्ष झाले असतील याला, अजून फळ नाही धरलं त्याला, धरल आता. इकडे जास्वंद आहे, हे डबल जास्वंद आहे. हे पिंपळ, हे बोनसाय केलेली आहेत काही झाडं याच्यात. आपलं विड्याचं पान खायचं, जास्वंद, चाफा, पिवळा चाफा, भरपूर फुलं येतात, भरपूर कंटिन्यू फुलं चालू असतात. हे आपलं वेलची केळ्याचं झाड आहे, हे पहिल्यांदाच लावलं आहे. वेलची केळीचं झाड आहे, हे पण छोट्या डब्यातच आहे, असं फार मोठं मोठं नाही. आंब्याची कुंडी बघा ही, हे आपलं आंब्याचं मगाशी बघितलेलं झाड. हे काकडी, इथं पण छोट्या छोट्या काकड्या आहेत, ते आतमध्ये तिकडं मागे थोड्या थोड्याशा मागे आहेत. हे मल्लिका, हे पण दोन अडीच वर्ष झाड आहे. त्याच्या कुंड्या बघा, ज्याप्रमाणे झाड त्याप्रमाणे कुंडी बारीक, शक्यतो आंब्याला कुंडी बारीकच ठेवावी. हे सगळ्या आंब्याच्या कुंड्या बघा, सगळ्या बारीक आहेत. हे आपला पायरी, आता ह्याला नवीन फूट यायला लागली, छान अशी सगळ्या साईडने फूट यायला लागली. हा राजापुरी, राजापुरी आंबा म्हणतो ना आपण, त्या राजापुरी आंबे झाड आहे. हे सिंधू, सिंधू ही कोकणातली खेडमधल्या ॲग्रिकल्चरनी बनवलेली जात आहे.
एक जवळपास सीडलेसच असते, अगदी पातळ पुठ्ठ्यासारखी कोय असते याच्यात, त्या सिंधूमध्ये, आणि खायला छान गोड अगदी व्यवस्थित. इकडं आपलं चिंचेचं झाड आहे. आता सुरुवात झाली चिंचाची फुलांना. हे काय इथं फुलं आहेत, आतमध्ये फुलं आहेत, इथं समोर आहेत. आता सुरुवात झाली, आता भरपूर चिंच लागतात याला, भरपूर. हे चिक्कू, चिक्कू बराच वेळा काढून झाले, आता कटिंग केली त्याची, नवीन फांद्या फुटल्यात, आता याला परत नवीन फळं. वड, हे बोन्साय केलेलं वड आहे. हे पण जवळपास बारा तेरा वर्ष झाले या झाडाला, वडाला. हम्म. कागदी लिंबू सगळ्यांना आवडणारा, सगळ्यांना प्रत्येक खाण्यात जेवणात लागणारा हा कागदी लिंबू. भरपूर फळं, भरपूर भरपूर फळं देतं झाड, बारा महिने फळं. आत्ता ही फळं एवढी मोठी आहेत, खाली बारीक बारीक फळं आहेत, इथं बारीक फळं आहेत, दिसतात का? इथं बारीक आहेत, या इथं आतमध्ये बारीक बारीक फळं आहेत, वर आहे. म्हणजे पहिले लिंबू काढायच्या आधीच नवीन फळं फुलं चालू होतात त्याला. हा शेवगा, आता शेवगा काढून झालाय, शेवटचे एक दोन तीन राहिले ते ते जरा आतापासून लांबे म्हणून राहिले ते आता काढणार आहे. आणि त्यात पाऊस भरपूर होता, काढायला वेळच नाही झाला. इकडं अंजीर आहे परत एक. आणि हे ॲक्च्युली हे काहीतरी सिद्ध सिद्धार्थ नाही सिद्ध काहीतरी सिद्धू असं नाव आहे. ॲक्च्युली हा पिंपळणीचा एक प्रकार आहे. पिंपळणीचा प्रकार म्हणजे ह्याच्या खाली, ह्या झाडाच्या खाली गौतम बुद्धांनी तपश्चर्या केली होती आणि हे झाड तसं मानाचंच झाड आहे. रातराणी, रातराणी आता फुलं यायला चालू होती. कढीपत्ता आहे, हा डाळिंब आहे, त्याला पण फुलं हळूहळू येतील आता. भरपूर मोठी फुल डाळिंब त्याची, छान गोड आणि मोठी डाळिंब, त्याच्या हातभर डाळिंब पडतं त्याची. मोगरा तरी आज सकाळी भरपूर देवाला मोगरा काढून उरलेला मोगरा आहे हा. इकडं आपला चाफा, तो व्हाईट चाफा चांगला वरपर्यंत वाढतो तो, वर टोकाला फुलं आहेत.
त्याची हाईट दहा फूट आहे. गवती चहा आहे. इकडं केळी, आपलं रेग्युलर केळी, जे रोजचे खाण्यातली केळी तेच आहे. चार पाच वेळा काढून झाली. काढले की ते झाड काढून टाकायचं, खालनं मग असं नवीन रोप येतं. असं नवीन रोप येतं, ते वाढून द्यायचं, हे कट करून टाकायचं. इकडं ऊस आहे, जास्वंद आपले छान. शक्यतो मी झाडाची फुलं काढत नाही, मला आवडत नाही झाडाची फुलं काढायला. अशी छोटीशी हिरवीगार आणि ऑर्गेनिक खतापासनं केलेली आपली बाग आहे. बागेत दोन दोन तीन तीन तास कसे जातात कळत नाही. एकदा आलो वर की काही कळत नाही, वेळ कसा जातोय काय काही कळत नाही, पण सुख मिळतं. तर आंबा कधी येणार काय माहिती, काय अजून हा एवढा एवढाच आहे. सतरा जून. अशी ही माझी छोटीशी बाग, ऑर्गेनिक बाग. माझ्या घरातल्यांना पण भरपूर समाधान मिळतं इथली भाजी खाऊन, आणि मलाही मिळतं. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे जागा असेल तर अशी छोटीशी बाग करा, ऑर्गेनिक करा. बाहेरची खतं आणून काहीही करू नका. शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट, पानांचं खत किंवा आपलं किचन वेस्ट, त्याच्यातनं जे बनवता येईल तुम्ही ते झाडाला वापरा. आणि केमिकल झाडाला मारू नका शक्यतो. काही ठिकाणी वापरायला लागतं पण शक्यतो वापरू नका. न- आपलं निंबाचं ऑइल मिळतं, नीम ऑइल म्हणून, ते वापरलं तरी बरीचशी कीड, नव्याण्णव टक्के कीड निघूनच जाते. एखादा टक्का असेल तर फक्त त्याच्याकरता तुम्ही मग बाहेरचं वापरू शकता. पण माझ्या मते तर तुम्ही न वापरलेलं कधीही चांगलं आहे. असं कशी वाटली मला नक्की सांगा आणि तुम्हीही प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.